की आपण ज्या समाज व्यवस्थेतून आलेलो असतो त्या समाजाच्या व्यतिरिक्त आपल्या अवतीभोवती असे उपेक्षित शोषित समाज असतात आणि म्हणून लेखक कलावंत असेल, विचारवंत असेल, यांनी खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाची भूमिका घेतली पाहिजे आणि या उपेक्षित समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण केलं पाहिजे. आणि म्हणून या समाज व्यवस्थेमध्ये, या चौकटीमध्ये आपण जर बघितलं तर ही सगळी समाज व्यवस्था ही विशिष्ट अशा प्रकारच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेवर आधारित आहे आणि या व्यवस्थेमध्ये जे नायक उपेक्षित नायक आहे, उपेक्षित नायक शोधून त्याला वाचा फोडण्याचं काम, त्यांचे प्रश्न मांडण्याचं काम हे खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचे वारसदार म्हणून उत्तम बंडू तुपे यांनी हे नायक आपल्या साहित्यातून अजरामर केलेले आहे. सगट सरांचं एकूण साहित्य जर आपण बघितलं, मी ही मांडणी यासाठी करतो आहे की एखादं पुस्तक आपल्याला समजून घ्यायचं असेल, एखादा लेखक आपल्याला समजून घ्यायचा असेल तर केवळ वरवरच त्या लेखकाबद्दल बोलून किंवा त्या लेखकाबद्दल आकलन करून समजून घेता येणार नाही.